नमस्कार, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर आणि आज आपण बघणार आहोत Wild Unknown Pocket Archetype by Kim Krans यांच्या डेकमधून the heart हे कार्ड, त्याचा सखोल अर्थ, त्याची प्रतिमा, प्रतिमेचे विश्लेषण, त्याची प्रकाश आणि सावली बाजू, या कार्डचा तुमच्या आयुष्यात काय संदर्भ आहे आणि हे कार्ड तुम्हाला काय मेसेज देते. The heart हे कार्ड प्रेम, करुणा, सामंजस्य आणि आत्म्याचा मूळ स्रोत सूचित करतं. तुमच्या जीवनातील केंद्रबिंदू म्हणजे तुमचं हृदय, जिथून सर्व भावना, सत्य आणि नातेसंबंध जन्म घेतात. हे कार्ड दर्शवतं की खरं ज्ञान, योग्य दिशा आणि बळ हे सर्व हृदयातूनच निर्माण होतं, मनातून नव्हे. जेव्हा तुम्ही हृदयाच्या स्पंदनाशी जोडलेले असता तेव्हा तुम्ही संपूर्ण, प्रेमळ आणि शांत असता. आता आपण या कार्डच्या प्रतिमेचे विश्लेषण बघणार आहोत, म्हणजेच इमेजरी एक्सप्लेनेशन बघणार आहोत. कार्डच्या मध्यभागी एक प्रेमाच्या आकारात वाकलेली काटेरी झाडांची जाळी आहे. ती सुरक्षिततेचं, संवेदनशीलतेचं आणि आंतरिक संरक्षणाचं प्रतीक आहे. ह्या संरचनेच्या आत एका बोटीमध्ये दोन लोक बसलेले आहेत, अंधारातून प्रकाशाकडे जात आहेत. हे प्रेमाच्या प्रवासाचं, विश्वासाचं आणि हृदयाच्या खोल प्रवासाचं प्रतीक आहे. वरच्या बाजूला एक तेजस्वी, लक्षवेधी प्रकाश किंवा दिव्य किरण आहे. हे दिव्यता, आत्मज्ञान आणि हृदयात वसलेल्या आध्यात्मिक सत्याचं प्रतीक आहे. पृष्ठभूमीवर असलेला गुलाबी आणि लालसर रंग हा प्रेम, कोमलता तसेच भावनिक ऊर्जा दर्शवतो. आता आपण या कार्डची प्रकाश आणि सावली बाजू म्हणजेच लाईट अँड शॅडो ॲस्पेक्ट्स बघणार आहोत. तर लाईट ॲस्पेक्ट म्हणजे जेव्हा तुम्ही कार्ड स्प्रेड करता किंवा डेक शफल करता आणि कार्ड अपराईट येते, सरळ येते, तेव्हा हे पॉझिटिव्ह ॲस्पेक्ट, सकारात्मक पैलू दर्शवते. तर त्याचा काय अर्थ होतो? तुम्ही प्रेमासाठी खुले आहात, देण्यासाठी आणि स्वीकारण्यासाठी दोन्हीसाठी तयार आहात. तुमच्या हृदयातून निर्मळ भाव, करुणा आणि स्वीकाराची ऊर्जा वाहते. तुम्ही तुमच्या संबंधांमध्ये खरेपणा आणि आत्मीयता जपता. हे कार्ड सुचवतं की तुमचं हृदय योग्य दिशेने मार्गदर्शन करत आहे, त्याचा आवाज ऐका. आता आपण या कार्डची शॅडो ॲस्पेक्ट म्हणजे सावली बाजू बघणार आहोत. जेव्हा तुम्ही कार्ड स्प्रेड करता किंवा डेक शफल करता आणि कार्ड रिव्हर्स येते, उलटे येते, तेव्हा हे नकारात्मक पैलू दर्शवते. तर त्याचा काय अर्थ होतो? हृदय दुखावलेलं आहे आणि त्यामुळे तुम्ही स्वतःभोवती संरक्षणाचं कठोर कवच घातलं आहे. भय, निराशा किंवा विश्वासघातामुळे प्रेम स्वीकारायला तुम्हाला भीती वाटत आहे. तुम्ही भावनिकदृष्ट्या दुसऱ्यांपासून दूर गेलेले असू शकता, जणू हृदय बंद केल्यासारखं तुम्हाला वाटत असेल.
पास्ट ट्रॉमा किंवा संबंधांमधील जखमा अजूनही खोलवर आहेत, त्यामुळे नवीन प्रेम उगम घेऊ शकत नाही. आता या कार्डचा तुमच्या जीवनातील संदर्भ आपण बघणार आहोत. हे कार्ड तुमचं लक्ष हृदयाकडे वळवत आहे, जिथे सगळं खरं उत्तर दडलेलं आहे. तुमचं आयुष्य सध्या अशा वळणावर आहे जिथे तुम्हाला हृदयाचं ऐकणं, त्याच्या संवेदनशीलतेशी संलग्न राहणं आणि प्रेमासाठी पुन्हा एकदा मन खुले करण्याची गरज आहे. तुमच्या वैयक्तिक नात्यांमध्ये, व्यवसायात किंवा आत्मप्रेमाच्या प्रवासात हृदय हेच तुम्हाला योग्य मार्ग दाखवणार आहे. तर या कार्डमधून आपल्याला काय संदेश मिळतो? त्या मंदिरातच प्रेम, सच्चाई आणि देवत्व वसतं. जर तुम्ही मार्ग हरवलात तर मेंदूकडे नव्हे तर हृदयाकडे वळा. प्रेम ही कमकुवतपणा नव्हे तर तीच तुमची खरी शक्ती आहे. तुम्हाला पुन्हा प्रेम करण्याचं, स्वीकारण्याचं आणि पूर्णत्व अनुभवण्याचं आमंत्रण दिलं जात आहे. जखमा पकडून ठेवू नका, ट्रॉमा बाळगू नका, त्यांना प्रेमानं भरून टाका. जखमा, ट्रॉमा हे प्रेमानेच भरलं जाणार आहे, हील होणार आहे. तुमचं हृदय सध्याच्या काळात सर्वात मोठं साधन आहे. तर हे कार्ड तुम्हाला कसं वाटलं? तुमचे विचार कमेंट बॉक्समध्ये नक्की शेअर करा. हे विश्लेषण जर तुम्हाला आवडलं असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन दाबायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.